आपल्या भागातील व शहरातील बातम्यांची अपडेट पाहण्यासाठी आमच्या आय एन ओ न्यूज चॅनेलला सब्स्क्राईब करावं अपडेट आहे जनपद प्लॅटफॉर्म म्हणजे करते आपल्या व्यवसायाची भरभराट बातमी व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बाराशी तर बस शिक्षकात आणि या छोट्याशा अक्षर कार्यक्रमाला आणि अजून किती दिवस चालणार हा प्रश्न माझ्या मनात उद्भवतो तुमच्या प्रत्येक संघर्षात मला तुम्हाला साथ देण्याची संधी मिळाली आणि तुम्ही प्रत्येक वेळेस मला त्या ठिकाणी तुमच्या या संघर्षामध्ये बोलवलं संघर्ष विधानसभेपर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न केला अनेक आमदारांनी तो संघर्ष विधानसभेत कधी औचित्याच्या कुठल्या मुद्द्याद्वारे कधी लक्ष वेधी तर कधी प्रश्न पण अजूनही आपल्याला फारसं तोड काही मिळालं नाही असं म्हणायला हरकत नाही पण मी अभिमान की त्या राज्यात हिमाचल तर खूप प्रतिसाद दिला आणि जुनी पेन्शन लागू केलं म्हणजे काकी त्या ठिकाणी कदाचित काही होत नसेल पण जुनी पेन्शन हे लागू केलं ही खूप महत्वाची गोष्ट आहे आणि आज आणि ह्या ठिकाणी सांगायचं की नक्की जिथे शिक्षकांचा विचार केला जाईल सरकार जे शिक्षकांना मान सन्मान देत जे सरकार शिक्षकांचा वापर करत किंवा अनेक समाजातले अनेक घटक असतात त्यांचा जर वापर करत तर त्यांना जुनी पेन्शन असेल त्यांना त्यांचे वेगवेगळे पेन्शन असते किंवा खासगीकरणाकडे

मला मिळाला नाही आणि तर तिजोरी फक्त म्हणजे ज्या तिजोरीत होती असतात पण आमच्या शिक्षकांना द्यायला जुनी पेन्शन लागू करायला पैसे नाही त्या सरकारला खर तर आम्हाला निषेध करायचा आणि ही शोधात ती काय की असं अशी लोक महाराष्ट्रात आहेत पण एक रोष की ग्रामीण भागात जेव्हा फिरते तेव्हा शेतकऱ्यांमध्ये शिक्षकांमध्ये दोष दिसून येतो आणि मला अशी आशा आहे की येणाऱ्या काळात नक्कीच बदल होईल आणि तुम्हाला सगळ्यांना जुनी पेन्शन द्यावं होईल आणि काळजी करताना तुमचीही लेख ही बाईक सदैव तुमच्या पाठीशी नाही समोर नाही पण खांद्याला खांदा लावून तुमच्यासोबत हा संघर्ष आणि लढाई लढत नाही पण त्यासाठी आशीर्वाद गरजेचा आहे आणि त्या आम्ही सोबत आहोत हे कधी आणि फक्त सत्तेसाठी किंवा निवडणुकीसाठी किंवा मतदानापुरती आपलं दाखव नाहीये हे तुम्हाला माहिती आहे पण जेव्हा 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 तुम्ही मला हात मान्य एका हाकेला धावून येऊन सहभागी झाले आणि ते मी माझ्या समजते ते मी माझं अहो भाग्य समजते की तुम्ही पेन्शन चळवळीचा एक छोटासा भाग बनवला हे मी माझा आणि नशी आम्हाला सगळ्यांना करायला मिळते शिक्षकांची सेवा करायला मिळते याच्यापेक्षा अजून काय मी मागू शकते आणि मी इथे उपस्थित सर्व महिला शिक्षिका माझ्या वती आहे त्यांना पण सांगू इच्छित आहे की मला माहिती आहे तुम्हाला संघर्ष करावा लागतो घराच्या बाहेर पडण्यासाठी पण संघर्ष असतो हे महाराष्ट्र आहे शिजाऊचा आहे लमाईचा आहे आणि सावित्रीबाईचा आहे आणि त्यांनी जो संघर्ष केला त्याच्यामुळे आज आपण मी तुम्ही उभी राहून तुमच्याशी बोलू शकते तुम्ही शिक्षिका होऊ शकला पण त्यांचा संघर्ष जो आहे तो आपण व्यर्थ जाऊन द्यायचा नाही आणि म्हणून महिला शिक्षकाला मान सन्मान मिळालाच पाहिजे शिक्षकांना मान सन्मान मिळाला पाहिजे त्यासाठी जुनी पेन्शन लागवणं अतिशय महत्वाचं आहे तुम्हाला माहिती आहे की निवडणुकीचे रक्षण बघून आणि या युद्धासाठी मी जात आहे तुमची बहीण म्हणून तुमचा साथ हवा तुमचा आशीर्वाद घेऊन मी हे युद्ध लढत आहे तालुका काही गावोगावी वस्ती वस्तीवर ठिकाणी मला भेटत असतात मला आशीर्वाद देत असतात एक महिना त्या ठिकाणी आता राहिला आहे तुमचा साथ जसं मनस्पर आपण एकमेकांना साथ देत आहोत आणि जसं मी तुमच्या संघर्षात शामिल आहे तुम्ही पण माझ्या संघर्षात ठिकाणी जुनी पेन्शन जास्त असेल बेरोजगारीचा त्रास असेल जी बाळाची कंचा येतात त्याचा त्रास असेल आणि म्हणून ही लढाई त्या सगळ्या गोष्टींच्या विरोधातली लढाई आहे आणि म्हणून ही लढाई आपली आहे आपल्या दोघांची ही लढाई आहे हा संघर्ष आपल्या दोघांचा आहे आणि मला मी आशा वाढवते की तुम्ही या लढाईमध्ये मला साथ द्या जाता जाता फक्त मला एकच गोष्ट दाखवत म्हणायची ही लढाई आहे हा संघर्ष आपल्या लोकांचा आहे आणि मला मी आशा मागवते की तुम्ही या लढाईमध्ये मला साथ द्या जाता जाता फक्त मला एकच गोष्ट दाखवत म्हणायची की तुम्ही बघत असता की जे भाजपचे आहे उमेदवार काही दिवसापासून शिंदे साहेबांबद्दल काही आरोप प्रत्यारोप चालले आहेत आणि मी त्यांना सांगितलं की मी उमेद माझ्या माझ्याबद्दल बोलाव पण अजूनही ते त्यांचं चालू आहे त्यांची बोलायचं पण रेटू बोलायचं ही त्यांची परंपराच आहे आणि हे ते कंटिन्यूच करणार आहे ते म्हणतात की त्यांच्याकडे पुरावे आणि मग जर त्यांच्याकडे पुरावे आहेत तर मागचे दहा वर्ष ते गप्पमा बसले करायची होती कारवाई करायची होती अटक म्हणून हे सोलापूर करायची दिशाभूल कशी करायची हे याला मस्तपैकी समताव मला या निमित्ताने तुम्हाला अजून एक गोष्ट या ठिकाणी सांगायची की हे तर त्यांनी केलं शिंदेसाहेब आरोप प्रत्यारोप खोटं बोलतात बोलतात पण माझा अंदाज असा आहे की कामाच्या मुद्द्यावर ते कधी बोलत नाही आणि म्हणून काही दिवसानंतर एक तीस पस्तीस दिवस इलेक्शन इलेक्शनला आहे हे कदाचित माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर वैयक्तिक आरोप सुद्धा करण्याची शक्यता आहे ते एवढ्या खालच्या पातळीला जातील की चुकीची माहिती पसरवतील चुकीचे फोटो पण पसरवतील असा माझा अंदाज आहे आणि खालच्या पातळीला जाऊन चारित्र्य हनन माझ्यावर वैयक्तिक करण्याची शक्यता आहे असं मला एकंदरीत अंदाज घेतोय नंतर ज्या पद्धतीत ते विकासाचे मुद्दे जे, जे आहेत ते सगळ्या गोष्टींवर अटॅक करतात खोटं नाटक सांगून लोकांच्याची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात तर शंभर टक्के मला असं वाटतं की वैयक्तिकरित्या माझ्यावर ते अटॅक करतील आरोप करतील खोटं नाटक पसरवतील कदाचित काही चुकीची बातमी पसरवून सुद्धा शारीरिक हनान करण्याची शक्यता आहे पण मी त्यांना हा जोडून विनंती करते की सोलापूरला तुम्ही मागच्या दहा वर्षात तुम्ही काय दिलं मग रस्ते असतील विमानसेवा असतील पाणी विमानसेवा असतील पाण्याचे प्रश्न असतील हे काही सोडवलं काही गहतुकी यावं सोलापूरकर सोला सोला तुमच्या खोट्या गोष्टीला बळी पडणार नाही आहे ह्याची मला खात्री आहे शंभर टक्के सोलापूरकर ज्यावेळेस विकासाला साथ देतील विकासाला मत देतील याबद्दल माझ्या मनात अजिबात शंका नाहीये आणि तुम्हीच म्हणताना सोशल आहे म्हणजे हे कदाचित असं तर म्हणत नाहीये की मागच्या दहा वर्ष रावण राज्य होतं आणि त्याचीच पावती तुम्ही देत आहात म्हणून मला असं वाटतं आपण ह्या लोकांपासून सावध राहूया आणि मी एवढीच विनंती करते येणारा जो संघर्ष आहे तो आपण मिळून लढूया आणि तुम्ही मला आशीर्वाद द्या लोकशाही वाचवण्यासाठी संविधान वाचवण्यासाठी ही आपल्या आयुष्यातली खूप महत्वाची निवडणूक ठरणार आहे त्यांनाच या ठिकाणी सांगते आणि मी एक बहिणी यांना शब्द देते की माझे शेवटच्या शासापर्यंत किंवा जुनी पेन्शन ओल्ड पेन्शन लागू होईपर्यंत